झालं लक्षात? आणि एवढे लहान लहान पोरं, हे जे आयुष्याचं काही
यहाँ पे काम करते हैं क्या तुम लोग?
पण आहे कुठले नाही, कुठले आहे हे पहिल्यांदा चेक करा ना. आता प्रत्येक ऑटो, आता तो ऑटो
चला घ्या आपल्या गाडीत बस.
काय काय चाल ना,
मी बाई गाडी लावतो इथं.
झाला काय विषय पण?
छान छान 8 जण, कितने लोग बैठे हैं? कितने लोग बैठे?
रिक्षा किसका है? समझ में नहीं आता तुमको?
अरे एकच नाही, आता पाच पाच रिक्षे सुटले, हे बाकीचे नाही, ते हे सगळ्यांना घेऊन जा तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये. त्या सिटी लँडमध्ये माझी तक्रार घ्या. सिटी लँडमध्ये जेवढे काम करत असेल त्यांची पूर्ण स्क्रुटिनी करा, पूर्ण स्क्रुटिनी करा. आलं लक्षात? काय कोणत्या आता हे पोरगं,
तपासणी केलेली आहे, अनेक तरुण आहे ऑटोमध्ये.
कारण का माझ्या बाजूनं गाडीला टेकून एक ऑटो गेला आणि त्याच्यामध्ये 10-12 जण बसलेले होते. मी त्यांच्याकडे पाहिलं तर सगळे लुंगी लावलेले होते आणि म्हणून थांबवलं तर 14-14, 15-15 वर्षाचे पोरं ते सिटी लँडमध्ये काम करतो म्हणून सांगतात आहे. कोणाजवळ आधार कार्ड नाही, कोण कुठे राहतं हे सांगत नाही. आम्ही कलकत्त्याला राहतो पण त्याला त्याच्या घराचा पत्ता माहीत नाही. आणि त्याच्यामुळं मी ठाणेदारांना बोलावलं, दहा तोंडे साहेबांना, आणि सगळे ऑटो म्हणजे असे शेकडो ऑटो जातात आहे, शेकडो ऑटो जातात आहे. प्रत्येक ऑटोमध्ये 10-10, 12-12 जण भरलेले आणि संपूर्णतः जिथे टेक्स्टाईलमध्ये जे भरतात सगळे बंगाली कामगार. पण बंगालचे आहे का? ते बंगालचेही नाही, ते कलकत्त्यामध्ये बांगलादेशमधून येतात आणि बांगलादेशमधून मग इकडे येतात अमरावतीला. आणि दुर्दैवाने अमरावतीमधला क्राईम वाढवण्यात सुद्धा यांचा हात आहे. आता काही दिवसाच्या अगोदर एका व्यापाऱ्याला 3 जणांनी लुटण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळे याच्यावर चेक राहिलाच पाहिजे. कोणताही इथे इंडस्ट्रीमध्ये काम करणारा असेल, मार्केटमध्ये काम करणारा असेल तर त्याचं व्हेरिफिकेशन झालं पाहिजे. तो कुठला आहे, किती वयाचा आहे हे पाहिलं पाहिजे आणि याच्यासाठी पूर्ण यंत्रणा जागृत करतोय.